नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे दहिवडी नगरीमध्ये. या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे पाटील यांचे विचार पुढे घेऊन जाणारे माण तालुक्यातील मराठा सेवक सोहमजी शिर्के भेटलेले आहेत. जय शिवराय सोहमजी.
जय शिवराय.
तुम्ही जो आता मान खटावचा जो तुमचा जो मराठा शांती दौरा जो चालू आहे, गाव भेटी चालू आहेत, या गाव भेटीविषयी काय सांगाल, म्हणजे काय काय अनुभव येतोय?
जय शिवराय बांधवांनो, आपल्या माण तालुक्यामध्ये आपण मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली आपण प्रत्येक गावामध्ये सुरू केली. आपला जसा पाठीमागे मराठा आरक्षण रथ प्रत्येक गावोगावामध्ये जाऊन आरक्षणाची जनजागृती केली होती, त्याच पद्धतीने आपण परत आपण असाच आरक्षणाचा रथ घेऊन आपण प्रत्येक गावामध्ये शिवरायांची महाआरती करतोय आणि तिथल्या युवकांना, तिथल्या मराठा बांधवांना व इतर समाज बांधवांना एक प्रबोधन करण्याचं काम करतोय. आरक्षणाबद्दल जनजागृती प्लस आणखी गोष्टी आहेत की युवकांना मार्गदर्शन आणि महिलांना मार्गदर्शन, त्याच्यानंतर जाती जातीमध्ये जो तेढ निर्माण होते त्याला कुठंतरी व्यवस्थित ट्रॅकवरती सगळ्या गोष्टी समजून सांगायचा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे.
साहेब, आरक्षण तर भेटणारच आहे, तर तुम्ही मिळवणारच, कारण जरांगे पाटलां साहेबांचा जो संघर्ष असेल त्यांच्याबरोबर तुमच्यासारखे योद्धे असतील, परंतु या संघर्ष योद्ध्याला साथ देत असताना बऱ्याचशा मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या. त्याच्यानंतर आता मराठ्यांना आरक्षण नाही ही गोष्ट वेगळी आली, परंतु हे जे काय तरुण आत्महत्येकडे वळतायत त्यांना तुम्ही काय सांगाल, काय प्रेरणा द्याल?
माझं तर सर्व समाज बांधवांना, सर्व गावातील सर्व समाज बांधवांना, इतर समाज बांधवांना आणि गावातील सर्व मान खटावमधील नागरिकांना एवढंच सांगण्याची इच्छा आहे की आपण युवकांना ॲटलिस्ट प्रोत्साहन द्यायचं काम केलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला सांगतो, गावामध्ये काही लोक बोलतात ना चौका चौकांमधून चुकीच्या पद्धतीने चर्चा करणं, म्हणजे काय होतं, युवकांना करण्याची खूप इच्छा आहे पण त्या चर्चेमध्ये काही युवक निगेटिव्हिटीमध्ये जाते, तर त्याच्यामुळे काय होतं की त्यांना पुढे करण्याची इच्छा असते पण असं गावामध्ये काय चर्चा होईल, माझं काय होईल, या अशा निगेटिव्ह ह्याच्यामध्ये जाऊन कुठं ना कुठं आत्महत्येकडे प्रवृत्त होत आहेत. तर ते पण नाही केलं पाहिजे. उलट गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, गावातील जे सदस्य आहेत, ग्रामपंचायती सरपंच सदस्य, यांनी काहीतरी प्रोग्राम राबवला पाहिजे की गावामध्ये प्रबोधनाचं काम केलं पाहिजे. महिन्यातून एक वेळा सर्व नागरिकांना घेऊन सर्व जे काही बेरोजगार युवक आहेत, काही व्यवसायामध्ये युवक आहेत किंवा काही शिक्षण घेतात, सर्वांना घेऊन एक बोलतात काहीतरी पॉझिटिव्ह वातावरण तयार केलं पाहिजे, जेणेकरून तो विद्यार्थी किंवा तो युवक आत्महत्या करण्यापासून किंवा इतर कुठल्याही डिप्रेशनमध्ये जाण्यापासून कुठंतरी बोलतात ना दूर होईल. या हिशोबाने गावगाड्यापासूनच सुरुवात झाली पाहिजे. प्रत्येक गावाने हा निर्णय घेतला पाहिजे की आपल्या गावातील भविष्याचा आपणच प्लॅनिंग केलं पाहिजे. तर त्या संदर्भात मला तर असं वाटतं की लोकांनी प्रयत्न केले पाहिजे प्रत्येक गावामध्ये. आणि माझं बोलला तर मी मान खटाव जनता दरबारच्या अंडर मी स्वतः असं प्लॅन केलं की महिन्यातून एक वेळा आपल्या महाराष्ट्रातील किंवा बाकीच्या भागातून, बाकीच्या राज्यातील जे एक्सपर्ट असतील, म्हणजे कुठल्या एखाद्या व्यवसायामध्ये एक्सपर्ट असेल, कुठल्या एखाद्या दुसऱ्या कुठल्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट असेल, तर त्यांना बोलवून आपण माण तालुक्यातील युवकांसाठी एक बोलतात प्रबोधनाचं काम सुरू करणार आहे. त्यांच्यासाठी काहीतरी एक बोलतात ना, त्यातून काही ना काहीतरी पॉझिटिव्ह मेसेज घेऊन तो युवक पुढच्या दिशा ठरवेल, त्या हिशोबाने आपण एक माण खटाव जनता दरबारच्या अंदर आपण महिन्यातून एक वेळा कुठल्या तरी एक्सपर्टला घेऊन येऊन प्रोग्राम करायचा विचार केला.
सोहमजी, आता जो तुम्ही मान खटावमध्ये जनता दरबार म्हसवड नगरीमध्ये चालू केलेला आहे, त्या जनता दरबाराला कसं काय लोकांच्याकडून कसं कोणत्या अँगलनं बघितलं जातं किंवा लोक खरंच तुमच्याकडे अडचणी घेऊन येत आहेत का किंवा त्या तुमच्याकडून सोडवल्या जात आहेत का?
बघा, आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे की मान खटावमधील बोलतात तळागाळातला वर्ग, तळागाळातला व्यक्ती ज्याला जो गरीब आहे, कष्टकरी आहे, शेतकरी आहे, सर्वांनी त्यांचे काही प्रॉब्लेम असतो ते घेऊन आमच्यापर्यंत या, आम्ही ते ऍटलिस्ट बोलतात ना 100% सोडवायचा प्रयत्न करू. आणि तसा रिस्पॉन्स पण आहे, लोक येत आहेत, त्यांच्या बोलतात ना काही समस्या असतील बोलतायत आणि त्या हिशोबाने आपण पण त्यांना सोल्युशन देतो त्या गोष्टीचं की बाबा या गोष्टीच्या पद्धतीने कसं केलं पाहिजे. जसं युवक येतात, युवकांना बऱ्याच बोलतात ना फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, तर त्यांना ऍक्च्युअली कुठल्या गोष्टीसाठी पैसे हवेत, बिझनेससाठी हवेत की कुठल्या गोष्टीसाठी, त्याच्यावरती डिटेल चर्चा करून आम्ही पुढचं त्यांना मार्ग सांगतो कसं केलं पाहिजे. काही युवक आहेत बेरोजगार आहेत, त्यांना कुठं ना कुठं जॉब करायचे आहेत, तर त्यांना पण आपण गाईड करतोय. आणि आपण आता हळूहळू महिलांना पण बोलतात महिला बचत गटांना पण बोलून त्यांना पण वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम असतील किंवा आणखी काही प्रायव्हेट प्रोजेक्ट्स असतील ते आपण त्यांना सांगायला सुरुवात करणार आहे. आणि शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न, शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये आपलं खूप मोठं बोलतात ना, आता हे गोष्ट करण्याआधी बोलण्याची माझी सवय नाही, पण तरी पण तुम्हाला सांगतो की आपण खूप मोठं आपलं ऍप्लिकेशन एक मार्केटमध्ये मुंबई आणि पुण्याच्या मार्केटमध्ये लॉन्च होते. सो आपण शेतकऱ्यांचा जो माल आहे त्यालाच इथं त्यांचा ओन ब्रँड बनवून त्यालाच वेल पॅकेजिंग वेल ब्रँडिंग करून कसं जास्त भावामध्ये शहरामध्ये विकता येईल आणि ह्याची जी साखळी पद्धत आहे, चेन पद्धत आहे, ते आपण मान खटावमधून सुरुवात करणार आहे.
आता सोहमजी, मराठा आरक्षण जनजागृती यात्रा असेल किंवा शांतता रॅली जी तुमची चालू आहे ते किती तारखेपर्यंत चालू राहणार आहे आणि तुमच्या पुढील वाटचाल कशी किंवा जरांगे साहेबांचे काय संदेश आहेत तुम्हाला?
बघा, आम्ही शांतता रॅली याच्यासाठी सुरू केली कारण समाजामध्ये तेढ निर्माण करणारे बरेच समाजकंटक आहेत. सो ते कुठं ना कुठं तरी समाजामध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज गेला पाहिजे आणि जो गावगाड्यामध्ये शेताला शेत, बांधाला बांध आहे, तिथं कुठंही कोणाचा मतभेद नाही झाले पाहिजे. कारण मराठा आरक्षण हा सरकारसोबत लढाई आहे, ना की कुठल्या जातीपातीसोबत लढाई आहे, आमची सरकारसोबत लढाई आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं कुठल्याही मराठा असेल, इतर समाज बांधव असेल, धनगर समाज किंवा कुठलाही समाज असू द्या, आमचं बांधाला बांध असल्यामुळं त्यांना पण माहिती आहे की मराठा जो शेजारी बांधाला पण मराठा शेतकरी आहे त्याच्या पण मुलाचं काय आहे त्याला पण माहिती आहे. सो आणि आपण त्यांना ते समजून सांगतोय आपल्यामध्ये कुठला वाद नाही, जो काही ते सरकारच्या बोलतात सरकारच्या सोबत आपला वाद आहे तो जो काही आरक्षणाचा वाद आहे, त्यामुळे कुणी गावगावड्यामध्ये कुठेही मतभेद झाला नाही पाहिजे. त्या हिशोबाने आपलं सगळं प्लॅनिंग चालू आहे. आणि <clears throat> Jarange साहेबांनी जसं सांगितले 13 तारखेपर्यंत सरकार काय निर्णय घेते बघू, नसेल तर पुढच्या आपण आंदोलनाच्या दिशा किंवा पुढच्या जे काही टार्गेट्स आहेत विधानसभेचे त्या हिशोबाने आपण काम करू. पण आपण त्याच्या अगोदरच पहिल्या रॅली सुरू केली आणि ते मला वाटतं जोपर्यंत जरांगे साहेब त्या गोष्टीला बोलतात पूर्णविराम देत नाही तोपर्यंत ती चालूच राहणार.
आता आम्ही बऱ्याच असं वृत्तपत्रातून वगैरे ऐकलं होतं की जरांगे साहेबांचा माण तालुका दौरा सुद्धा लवकरच होणार आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
बघा, जरांगे साहेबांचा जिल्हा लेवलचे दौरे सुरू आहेत, पण मी माझ्या पर्सनल लेवलवरती मान खटावमध्ये त्यांना 100% घेऊन यायचा माझा प्रयत्न आहे आणि मी आणणारच आहे. भले सोलापूर साईडला आले तिथून घेऊन येईल किंवा सातारा साईडला आले सातारामधून घेऊन येईल, पण मान खटावमध्ये म्हसवड किंवा दहिवडी येथे आपण त्यांना नक्की घेऊन येणार आहे.
तर सोहमजी, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या मराठा बांधवांना, मराठा तरुणांना काय संदेश द्यायचा आहे?
बघा, मराठा बांधव, मराठा युवक जो बेरोजगार असेल किंवा ज्याला व्यवसायामध्ये यायचं आहे किंवा शेतकरी असेल, सगळ्यांना माझा एकच संदेश आहे, कुणी बोलतात ना छोट्या छोट्या गोष्टीसाठी निगेटिव्हिटीकडे जाऊ नका. आपल्याला आपलं आयुष्य खूप मोठं आहे, आरक्षणासाठी मिळण्यासाठी आम्ही धडपड करतोयच, आम्ही असेल, जरांगे पाटील साहेब असतील, समाजामध्ये बरेच लोक आहेत की आरक्षणासाठी पूर्ण दिवस रात्र एक करतायत. तर तुम्हाला फक्त एकच संदेश आहे, कुणी आत्महत्या करू नका, कुणी डिप्रेशन मध्ये जाऊ नका, कुणी स्वतःला त्रास होईल अशी कुठलीच गोष्ट करू नका. कारण कसं आहे, हे आयुष्य एकदाच भेटतं आणि आपल्याला छोट्या छोट्या निगेटिव्हिटीमुळे ते कुठेतरी बोलतात ना एंडला घेऊन जाणं हे काही आपल्याला परवडणारा मार्ग नाही. कारण पाठीमागं आपले आई वडील असतात, भाऊ आहे, बायको आहे, सगळ्याच गोष्टी असतात. त्यामुळे एकच संदेश आहे की कुणी आत्महत्येकडे प्रवृत्त होऊ नका. जरी काही एक बोलतात ना एकदम एंडच्या टोकाची भूमिका घ्यायची असेल त्याच्या अगोदर एक वेळा फक्त मान खटाव जनता दरबारला तुम्ही व्हिजिट करा. आपण 100% तुम्हाला चांगलं काहीतरी त्यातनं सोल्युशन काढून देऊ आणि तुमचं सगळं प्रश्न कसं मार्गी लागतील त्याच्याकडे माझं पूर्ण लक्ष असेल. आणि जाता जाता दुसरी गोष्ट सांगतो, मी मान खटावच्या जनता दरबारच्या अंडर प्रत्येक महिन्याला एक चांगला, ज्याचं नॉलेज चांगलं आहे, ज्याला मार्केटचं माहिती आहे, अशा एका एक्सपर्टला बोलवून मान खटावच्या युवकांसाठी माझा प्रयत्न असेल की काही ना काहीतरी चांगलं योगदान किंवा चांगलं तुमचं व्हावं यासाठी प्रयत्न करेन मी. आणि आणखी जाता जाता एकच संदेश आहे की गावात सपोज 4 लोक चांगले बोलणार असतात, 4 लोक वाईट बोलणारे असतात, त्यामुळे त्या 4 लोक जे वाईट बोलतात त्याच्यावरती तुम्ही लक्षच देऊ नका, कारण त्यांना किती अडवायचा प्रयत्न केला तर ते बोलतच राहणार आहेत. आणि गावातल्या पुढाऱ्यांना मला एवढंच सांगायचं आहे किंवा जे प्रतिष्ठित जे शिकलेले व्यक्ती आहेत त्यांना एवढं सांगायचं आहे, प्लीज कृपया करून तुम्ही गावामध्ये प्रत्येक महिन्याला आपल्या सर्व नागरिकांसोबत आणि युवकांसोबत एक बोलतात ना हेल्दी मीटिंग ठेवा, त्याच्यामध्ये चांगलं डिस्कशन झालं पाहिजे आणि युवकांना त्याच्यातून काही ना काहीतरी प्रोत्साहन भेटलं पाहिजे. आणि जिथं जिथं तुम्हाला वाटते गरज आहे तिथं माण खटाव जनता दरबारात भेटा. आम्ही 100% त्याच्यावरती काही ना काहीतरी सोल्युशन काढू. आणि आमचे गाव दौरे सुरू आहेत, तिथे येऊन भेटला तरी चालेल आणि तुमच्या समस्या मांडा, आपण बघू चांगलंच काहीतरी पॉझिटिव्ह वातावरण निर्मिती करू. कारण कसं आहे माहिती आहे का केशव साहेब, आता आम्ही पण काम करतोय ना, आम्हाला पण चार लोक नाव ठेवणारे आहेत.
बरोबर.
आणि कसं चार लोक नाव ठेवलं म्हणून आपण एवढं चांगलं काम सुरू आहे त्याला कुठं स्टॉप नाही नाही झाला पाहिजे, त्या हिशोबाने आपण प्रयत्न करतो. तेवढी मेंटॅलिटी आपली स्ट्रॉंग ठेवूनच चालतोय. कारण चार लोक काही अलिगेशन लावणार, कोणी बोलणार कुठनं पैसे देतात, कोणी बोलणार पैसेच कोण देते, कोणी 100 अलिगेशन करणारे लोक असतात. पण ज्यावेळेस आपला हेतू प्रामाणिक असेल किंवा विजन प्रामाणिक असेल त्यावेळेस तुम्हाला कुठेही काय अडचण येणार नाही आणि 100% तुम्हाला चांगलं काहीतरी सोल्युशन भेटेल. प्लीज कृपया करून माण खटाव जनता दरबारला या आणि प्लीज एवढं सांगतोय, कुणी आत्महत्येकडे आणि कुठल्याही गोष्टीकडे निगेटिव्हिटीकडे या डिप्रेशनमध्ये जाऊ नका, एवढंच सांगतो.
नक्कीच सोहमजी, धन्यवाद. तुमच्या सुद्धा या शिवकार्य जे तुमचं चालू आहे, माण खटाव जनता दरबार असेल किंवा मराठा आरक्षणासाठी असेल, खूपच तुमचं म्हणजे वाखाणण्याजोगं किंवा तुमचं मानावे एवढे आभार कमी आहेत. धन्यवाद.
जय शिवराय.